आयत्यावेळी शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार उभा केला, त्याला शरद पवारांचाही विरोध होता असा आरोप शेकाप नेते Jayant Patil यांनी केला. विधान परिषदेतील पराभवानंतर Jayant Patil यांनी रायगडला कार्यकर्ता मेळावा घेतला, त्यावेळेला ते बोलत होते. आधी महाविकास आघाडीकडून दोनच उमेदवार देण्यात येणार होते, आयत्यावेळी तिसरा उमेदवार दिला असा आरोप Jayant Patil यांनी केला.
पहिल्यांदा आपले दोनच उमेदवार उभे राहणार होते, शिवसेने आयत्या वेळेला तिसरा उमेदवार उभा केला. त्याच्यात पण पवार साहेब नाराज होते, परंतु आघाडीची मतं सिक्स्टी नाईन होती आणि निवडून यायला आपल्याला एकाहत्तर होती, हितेंद्र ठाकूर सोडून. पण आघाडीची मतं वरच आपण तीन सीट येत होतो, पण त्याच्यामध्ये आपलं पण मत मिळालं नाही, कम्युनिस्टांचं मत मिळालं नाही. अबू आझमींनी आपल्याला मत दिलं, पण मतं कळता, पण आपल्याला पण त्याच्यामध्ये अक्कल मिळालेली आहे.
Zee चोवीस तास.